रोशनीला, मामीला, सर्वांना रडू आलं, सर्व इमोशनल झाले. मामांसाठी खूप छान मस्त गिफ्ट आहे. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला आता वाजले आहे घड्याळामध्ये साडेपाच, दिसत असेल घड्याळ. आणि माझ्या पुढ मागे ना मसाल्यांचे पॅकेट राहुलने ठेवले इथे, द्यायचे इथे कस्टमर घरी येणार आहे. आणि मी चालली आहे कुठेतरी, तर ते तुम्हाला पुढे समजेल. चला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. पूजा आराम करते बेडरूममध्ये. राहुल येऊ का मी? आज आम्ही आलोय मामा मामीच्या घरी. तर मामीने छान मस्त आम्हाला थंडगार कोकम सरबत दिला आणि आज आहे ना मस्त पावभाजीची तयारी चालू आहे इथे. आज मामांचा वाढदिवस, त्यामुळे आम्ही त्यांना विश करायला आलो होतो. पण किचनमध्ये मामींची ना सर्व काही ही पावभाजीची तयारी चालू होती, तर म्हटलं चला थोडीशी मामींना मदत पण करते. लसूण आलं पेस्ट
देते दोन मिनिटं.
हे वाफवलंय का? नाही ना हो, मग अशी तर तुम्ही लावलं होतं ना.
नाही, तेच तेच राहिलंय. हे पाय इकडे वापर. हे पाय याच्यात दोनदा लावा लागेल कुकरमध्ये बस.
हां डबल आहे का? आता मी आली मामाच्या घरी, पावभाजीची तयारी चालू आहे इथे मामीची.
अगं मी तुला काय म्हणत होते, काय म्हणती, असं नाही होत का? किसणी नेले पटापट होत आपलं.
मग किसने घे ना. चाळीस पन्नास लोकांसाठी पावभाजी करायची होती, तर इथे तेलामध्ये कांदा परतत टाकलेला आहे. रोशनीने ना भरपूर सारा कांदा कापून दिलेला होता. मामींनी पण बरीच तयारी केली होती मी येण्याच्या आधी. मला काही माहिती नव्हतं, पण मी अचानक आली. पावभाजीसाठी गाजर, बीट, टोमॅटो आणि शिमला आहे ना कुकरमध्येच वाफवून घेतला आहे आणि मॅशरने तो व्यवस्थित असा मॅश करून घेते.
ताई बरोबर वेळेवर आले तुम्ही पावभाजीच्या,
<laughs> मला माहीत पण नव्हतं तुम्ही पावभाजी केली आहे, करताय.
पण तुम्ही वेळेवर पोहोचल्या पावभाजीच्या रेसिपीच्या. हे राहू द्या, लागेल कशाला तर.
या कुकरला झाकण लावा. आलं आणि लसूण टाकलाय आता कांद्यामध्ये. मला गौरवनी कॉल केला तीन वाजता, ताई पाच वाजता ये घरी.
आम्हाला गौरव माहित होतं पावभाजी करायची म्हणून कॉल केला.
मला मला वाटलंच होतं, म्हटलं एवढे पाच वाजता मला का बोलवत आहे.
गौरवला माहिती होतं पावभाजी करायची म्हणून गौरवने तुम्हाला कॉल केला असेल.
हा, सर्वांचा आपला लाडका गौरव दादा अजून आलेला नाहीये, येणार आहे. रोशनी आली आहे जॉब करून हॉस्पिटलमधून.
ताई हे टाकू का याच्यात?
हा टाका.
म्हणजे मग तुम्हाला याच्यात ते पण
हम्म.
हरी जय जय राम कृष्ण हर नमस्कार.
तुम्ही एवढ्या लवकर कसं काय आले आज?
पाच वाजताच बोलवलं गौरव भाऊनी.
गौरवने सर्वांनाच पाचचा टायमिंग दिलाय.
हा?
कॉलचा टाइम का बरं दिलाय त्यांनी?
काही मदत करू तुम्हाला?
हो, बटाटे.
ही बटाटे किसायची आपली पीएचडी झालेली आहे.
मावा ना मग भाऊ, कर ना ते बाय.
अरे याच्यापेक्षा माहिती का, चाळण घ्यायची पुन्हा दिवस बटाट्याला खाली डायरेक्ट.
मी तेच सांगितलं, पण ते बटाटे गार झाले, कडक झाले.
ए गार आमच्या का गार बीर नाही, आम्ही आमच्या हाताचे का गार बटाटे सुद्धा चालत
आवा ना मग भाऊ.
तुझा हात केवढा आहे, माझा केवढा
प्रॅक्टिस झाली तुमची प्रॅक्टिस. काय ग बस.
तुम्ही कसे काय एवढं लवकर?
आम्हाला गौरवनी पाचलाच यायला सांगितलं.
मला पण पाचलाच सांगितलं.
ए तिकडचं घर जाऊन बसायला पाच वाजता टाइम नाही तुला काय कार्यक्रमाला लेट झाला.
मामीने सर्व काही तयारी केलेली होती पावभाजीची. घरामध्ये काही फंक्शन असलं, छोटासा कार्यक्रम असला ना तर पावभाजी सर्वांनाच आवडते. भाज्या पण मिक्सरला थोड्याशा ग्राइंड करून घेतलेल्या होत्या. सध्या तरी आम्ही चालू होतो, सागर भाऊ, आई, मी, बाकीचे सर्वजण येणार आहे. अंशू पण आली होती, तिला पाणी प्यायचं होतं म्हणून मग मी तिला पाणी प्यायला दिलं.
काल लय ना भारी बजेट होती बाई.
काल ना अगं काल यायलाच जमलं नाही,
मग काल तू कुठे?
आम्ही घरातच होतो काल.
आम्ही आम्ही पण घरातच होतो. आमचा डायरेक्ट कंबर आउट झाले होते पॅकिंग करून करून.
हा का? रंगपंचमी नाही खेळले का?
अरे रंगाला काय, आम्हाला पॅकिंगला चिडचिड झाली होती आमची.
<laughs> आशू तू का बरं आली नाही मला रंग लावायला ग?
मग गौरवचा फोन आला तेव्हा नेमकी गाडी लोड केली होती पॅकिंगची, दिली पॅकिंगलाच म्हणून टाइम लागला.
पुढे हॉलमध्ये मामा पण बसलेले होते, आई भाऊ ते सर्वजण गप्पा मारत होते आणि माझं किचनमध्ये भाजी बनवण्याचं काम पण चालू आहे. तर अधूनमधून मी व्हिडिओ शूट करत पण होते. भाजीमध्ये अजून मसाले टाकायचे, तेलामध्ये फ्राय करून. मामांच्या घरी पण गणपती बाप्पांची मूर्ती वर्षभर ठेवतात ते, तर त्यांनी पण मंदिर खूप छान मस्त बनवून घेतलेलं आहे बाप्पांसाठी. आणि आईने ना घरून येतानाच बाप्पांसाठी खूप सारी जास्वंदीची सफेद फुलं आणली होती. आणल्या आणल्या मस्त गणपती बाप्पांना तिने तिच्या हाताने वाहिली. मनी प्लांट पण खूप छान इथे मस्त लावलेला आहे. मामीने सर्वांसाठी कोकम सरबत पण बनवून ठेवलेलं होतं. उन्हाळ्यामध्ये कोकम सरबत पिणं खरंच खूप चांगलं असतं शरीरासाठी आणि छान लागतं ते.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा
धर धर बेटा, धर का आता धर.
द्या इकडं.
मला थोडी जागा द्या.
हम्म.
ए उठा ना, मला ड्रेस काढायचा आहे माझ्या.
ड्रेस काढायचा.
ए भाऊ, त्या पोराला दोन मिनिटं मांडीवर घे ना, मला ड्रेस काढायचा आहे.
सागर, ए सागर, अंशूला घे ना.
चल बाळा.
कार्यक्रम होता मग दोन्ही कामं होईल.
हा
बोल ना.
हा बस ठीक आहे.
आमच्या लाडक्या बाबाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
डान्स करून दाखवा ना तुम्ही, डान्स करून.
बर्थडेच्या निमित्ताने काहीतरी करा हो असं म्हणतात त्या.
डान्स करायचा आहे का?
सुमो पैलवान आहे.
घाल ना, खाऊ दे ना.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा असं म्हणा.
दिल्या ना आत्ताच.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे तर मला हाच हाच ड्रेस घालायचा होता ना मग.
मग घाल ना, मी काय करू? दुसरा कलर तुझा घालतो
हे चालेल बाकी.
कलर वेगळा आहे कलर.
घे खाऊन.
एवढं नको.
घे घे.
आहे नाही ना सगळ्या.
आता थांब ना घडी भर बस ना.
ए बाई, शांती, ऐक ना, तुला एक काम सांगतो, ओवाळायचं ताट कर ना मम्मी, भाजी
सर्वजण आले, मावशी त्या पण आल्या.
ओवाळायचं ताट करतोय तू.
लगेच ओवाळायचंय का?
पुन्हा आता मी किचनमध्ये आलेली आहे. मसाल्यांचा तडका द्यायचा होता पावभाजीला. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला. मामी बोलली की जिरा आणि कढीपत्ता टाका म्हणून मी टाकला, नाहीतर मी पावभाजीला नाही वापरत जिरा आणि कढीपत्ता. त्यामध्ये पावभाजी मसाला, लाल तिखट, हळद पावडर पण टाकली. सर्व काही मसाले तेलामध्ये छान असे परतल्यानंतर मग मी पावभाजीमध्ये शेवटी ते टाकले.
काही मला घे बघ.
मग आलाय ना.
मी आलोय.
<laughs> संध्याकाळ झालेली आहे, साडेसहा वाजले. आता आम्ही ना मामांचं बर्थडे सेलिब्रेशन वरती हॉलमध्ये करणार आहोत. सर्वजण आले, मावशी, आई, बहिणी. चला, आणि काहीतरी सरप्राईज पण आहे, माहीत नाही काय आहे. रोशनीने आणि गौरवने मामांसाठी घेतलेलं आहे. पुढे बघाल तुम्ही. चला वरती हॉलमध्ये जाऊ आता.
अंशूची तब्येत आहे ना आज जरा बरी नव्हती, त्यामुळे ना ती खूप शांत शांत बसलेली होती. आणि इकडे केक पण आणलेला होता गौरवने. तर आता थोड्याच वेळेस बर्थडे सेलिब्रेशनला सुरुवातच होणार होती. रोशनी मामी दोघी पण छान मस्त रेडी होऊन आलेल्या होत्या. वरती तिसऱ्या मजल्यावरती मोठा हॉल आहे, तर तिथे सर्वजण बसलेले. अर्चना, जया अजून येणार आहे. गौरव सर्वांना हाय करतोय. मामाचा मुलगा गौरव आणि रोशनी तुम्हाला सर्वांना माहिती आहे, सर्वांनाच आवडतात ते. त्यांचा स्वभाव पण खूप छान आहे. आणि ही बघा आमची पल्लवी, चंदा मावशीची सूनबाई. तर ती आता सध्या माहेरी आहे, तिची डिलिव्हरी झाली ना, मुलगी झालेली तिला. तर ती पण मोबाईलमधून सर्व काही कार्यक्रमाचा आनंद घेत होती. आमच्या फॅमिलीमध्ये ना सर्वजण एकत्र येतात तर खूप मज्जा मस्ती करतात. सर्वांना आवडतं एकत्र यायला आणि गप्पा गोष्टी पण खूप होतात.
गौरवचे सर्व काही फ्रेंड आलेले आहे. हा
हा हा शुभम आहे, हा विशाल आहे, हे माझ्या नाशिकचे मित्र आहे.
हो का? अरे वा.
गौरवचे सर्व काही फ्रेंड आलेले होते. गौरव मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि Roshni B M S doctor. तर मामांचे दोन मुलं, तर खूप छान सर्व काही हा परिवार आहे. आईने पण ऑप्शन केलं मामांचं. तर मामा एकटेच आहे आणि मामांना पाच बहिणी आणि आम्ही सर्वजण चौदा भाचे मामा मामींचे. तर असा हा आमचा खूप मोठा परिवार आहे. तर मामांनी ना सर्वांना एकत्र असं बांधून ठेवलेलं आहे. प्रत्येकाच्याच मागे ते खंबीरपणे उभे राहतात, सर्वांना साथ देतात. तर मामा सिन्नरमध्ये महात्मा ज्योतिबा फुले स्कूलमध्ये शिक्षक आहे. आता आठ दिवसाने ते रिटायर होणार आहे, म्हणजे ते सेवानिवृत्त होणार आहे. तर तोही कार्यक्रम त्यांचा खूप मोठा होणार आहे, तर मी तोही तुम्हाला शेअर करेन. आता इथे सर्वजण माझ्या मावशीना मामांचं ऑप्शन करताय, मामांसोबत मामींचं पण ऑप्शन चालू आहे. तर मामींचा काही बड्डे नाही, पण मामींना पण आम्ही सर्वांनी बसवलं तिथे.
काय हो?
नाही नाही
हाय हाय.
ए गौर, बाईच्या तोंडा बिंडावर लागायचं नाही.
नाही नाही.
नाही.
रेडिओ नाही, स्पीकर आहे, स्पीकर ब्लूटूथचा.
फोर व्हीलरची चावी आहे.
चला गाडी पाहिला चला.
सगळे इमोशनल झाले. रोशनी, रोशनीला, मामीला, सर्वांना रडू आलं, सर्व इमोशनल झाले. मामांसाठी खूप छान मस्त गिफ्ट आहे. हा हा हे राहिले.
ताट खाली घ्या ना, ताट ताट घे का मावशी?
चला आता खाली चला, चावी घ्या.
काय गौरव? गौरव नाश करून घेतली का?
कुठे? अरे वा, वाईट का ती? हा आले आले. चला खाली. गाडीला ओवाळायला
हळू घे ना, चल.
मामी काढेल ना स्वस्तिक.
ऐक ना, याच्यात एक वात पण आण ना घरातून येताना.
सरप्राईज दिला रोशनीनी आणि गौरवनी मामांना. चला.
इकडं मामाच्या वाढदिवसाला. हा
विठ्ठला पांडुरंगा.
भेटल भेटल, काही विषय नाही. हा हा चालेल चालेल.
मुलांनी असं अचानक सरप्राईज दिलं ते बघून सर्वांना आज खूप आनंद झाला. मामांचं खूप वर्षांपासून स्वप्न होतं की एखादी फोर व्हीलर घ्यायची. फायनली आज ते स्वप्न पूर्ण झालं आणि सर्वांनाच आनंद झाला. तसं तर फॅमिलीमध्ये कोणालाच माहिती नव्हतं की गौरवने आणि रोशनीने त्यांच्यासाठी कार गिफ्ट घेतली आहे. तर ही कार वर्ण आहे. आई पूजा करते आता. आपल्याकडे एखादी नवीन वस्तू आल्यानंतर पहिले आपण तिचं ऑक्शन करतो, कारण गाडी पण आपल्या घरची लक्ष्मी असते. तर मामीने आईला पूजा करायचा मान दिला पहिल्यांदी. आई सर्वात मोठी आहे, त्यानंतर मग मामा आणि बाकीच्या माझ्या मावशी.
गुड्ड्याचं काय?
अरे फुसका बार निघतो तो.
खूप छान आज मस्त मामाचं बर्थडे सेलिब्रेशन झालं. गौरवने आणि रोशनीने मामांसाठी सरप्राईज दिलं, गाडी गिफ्ट दिली आणि इकडे पावभाजी पण झालेली आहे. पाव भाजते वरती, सर्वजण हॉलमध्ये जेवायला बसलेले. पूजा राहुल नाही आले, राहुल जिमला गेला, पूजा घरी एकटीच आहे. आता मी तिला आहे ना पावभाजी आणि पाव घेऊन जाते जाताना थोड्या वेळाने. गप्पा काय चालू आहे दोघींच्या?
गप्पा चालू आहे, फॅमिलीचे कॉन्टॅक्टच राहिले नाही मोबाईल मध्ये.
हो का? बरं बरं, जा वरती वाढायला जा.
अजून बसले नाही कोणी.
सगळ्यांना जेवायला बोलवलं आहे, लवकर वरती या लवकर.
हो का? Okay okay.
चला आता सर्वांचं जेवण झालेलं होतं, मलाही घरी जायचं होतं. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
पावभाजी आणली बघ, गरम गरम आहे. पाव गरम करू का?
हा, नको, लगेच नको करू. अण्णा आला का मग आम्ही दोघं सोबतच बसू. लगेच नको करू.
हा खाऊ कोणी आणला?
हा खाऊ आहे ना, एक मावशी आल्या होत्या वडारेवरून, त्यांना मसाले घ्यायचे होते, पापड घ्यायचे होते, कुरडई घ्यायची होती, अं, शेंगदाण्याचे लाडू घ्यायचे होते, ड्रायफ्रूट लाडू घ्यायचे होते, खूप सारं खूप वस्तू घेतल्या त्यांनी.
हम्म हम्म
मग त्या तुला खूप मिस करत होत्या, तुम्हाला फोन पण केला होता पण तुम्हाला वेळ होता यायला.
हम्म
टरबूज पण दिले त्यांनी, फ्रीजमध्ये ठेवले.
बरं ठीक आहे. राहुल ग,
तो जिमला गेला, येईलच आता.
आला नाही?
तो काय तो तरीच म्हटलं एवढा आवाज कोण करतोय.
हा का? काय
हा ना, काही नाही, पावभाजी आणली आहे.
काय
पाव गरम करू का? लगेच खाणार आहे का?
काय जिम केली मम्मी मी.
<laughs> तुझी आवडीची आहे ना पण पावभाजी.
जिम करून केळ्याने वजन वाढतं.
हाडं मजबूत होते केळाने.